केंद्र शासनाने दिलेल्या आदेशानुसार ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जेवढा कातकरी समाज आहे तेवढ्यांना घरे बांधून देण्याचा आदेश पारित केला आहे. आदेशाची अंमलबजावणी सातारा जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर खिलारी यांनी युद्धपातळीवर सुरू केली आहे. त्या अनुषंगाने वाई तालुक्यातील असले येथे कातकरी समाजाचे सर्वेक्षणाचे काम सुरू असून मुख्याधिकारी ज्ञानेश्वर खिलारी यांच्या मार्गदर्शनाखाली वाई पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी, अधिकारी घोलप, रुपेश मोरे राठोड हे या कामात गुंतले असून त्यांनी असले गावचे ग्रामसेवक प्रभुनी, घरकुल ऑपरेटर प्रीतम आंबळे यांना आदेश दिल्यानुसार त्यांनी असले येथे स्वतः हजर राहून कातकरी समाजाचे सर्वेक्षण करीत सर्व माहिती गोळा केली असून त्याचा रिपोर्ट 5 तारखेच्या आत सादर करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे आता कातकरी समाजाचा घरकुलाचा प्रश्न मार्गी लागणार असून आता हा समाज स्वतःच्या हक्काच्या घरात लवकरच जाईल. Sanjay Mate, VM news Marathi, Bhuinj. अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.